गोष्टी कसं काय आतमध्ये कसं काय घेऊन आला तुम्ही? हो साहेब, तुमचं नाव काय सर? नाव सांगा, कोणी ऑफिसर नाव सांगा.
कुठे पैसे वाटप, कुठे थेट राडा, तर कुठे चक्क बोगस मतदानाचा आरोप. चौथा टप्पा गोंधळाचा. महाराष्ट्रात पहिल्या 3 टप्प्यात अपवादात्मक प्रकार वगळता मतदान शांततेत पार पडलं. मात्र लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा तुलनेनं अधिक गोंधळाचा ठरला. गोंधळाची सुरुवात झाली मतदानाच्या पूर्वसंध्येला. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात मतदानाच्या पूर्वसंध्येला निलेश लंके आणि विखे समर्थक एकमेकांमध्ये भिडले. पारनेर तालुक्यातल्या वडझिरे गावात पेट्रोल पंपावर लंके आणि विखे समर्थकांमध्ये तुफान हाणामारी झाली. भाजपकडून पैसे वाटप होत असल्याचा आरोप लंके समर्थकांनी केला, तर आपली गाडी फोडल्याचा आरोप भाजपचे तालुकाध्यक्ष राहुल शिंदेंनी केला.
तालुका अध्यक्ष एका पेट्रोल पंपवर थांबत असल्यावर डायरेक्ट त्याच्या गाडीवर काच फोडली गेली. आणि त्यानंतर जर तुम्ही पाहिलं असेल तर त्या ज्या गोष्टी दाखवल्या गेल्या त्याचा आणि त्या व्यक्तीचा कुठेही कोरिलेशन नाहीये. मग तुम्ही गाडीची डिक्की उघडली, गाडीमध्ये काही सापडलं तर विषय वेगळा आहे. आज दोन्ही व्हिडिओ वेगळे वेगळे आहेत आणि त्याला कोरिलेट करायचा प्रयत्न केला जातो.
हा राडा शांत होत नाही तोच अहमदनगर लोकसभा मतदारसंघात पैसे वाटले गेल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला. उन्हाळ्यातही पैशांची धुवाधार बरसात होतीये, गावागावात पाकिटं वाटली जातायत असा आरोप रोहित पवारांनी केलाय. रोहित पवारांच्या या आरोपांना अहमदनगरचे भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील आणि उद्योगमंत्री उदय सामंतांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं.
मला माहित नाही त्यांनी किती लोकांना पाकिट दिले, हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. त्यांचे पाकिट म्हणजे पाकिट दिलं कोणी हा पहिला प्रश्न. जनतेने पाकिट नाकारलं म्हणजे त्यांनी दिलेलं नाकारलं का अजून कुठं दुसरीकडून बारामतीहून आलं होतं का पारनेरहून आलं होतं याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यायला हवं.
ही यंत्रणा अशी असते, स्वतःच 5-10 हजार रुपये दुसऱ्याच्या हातामध्ये द्यायचे, तेच शूटिंग करायचं, तेच पैसे आम्ही वाटतो म्हणून सांगायचं. हा धंदा या महाराष्ट्र राज्याच्या जनतेला कळत नाही अशातला भाग नाही.
तर शिरूर लोकसभा मतदारसंघातील राजगुरुनगर शहरात बोगस मतदान होत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला. मतदारांच्या नावाने बोगस व्यक्तीने मतदान करून स्वाक्षरी केल्याचा आरोप करण्यात आला. मतदान करण्यासाठी गेलेल्या मतदारानंच बोगस मतदान होत असल्याचा प्रकार उघड केला. महात्मा राजगुरू विद्यालयातील मतदान केंद्रात हा धक्कादायक प्रकार घडला. या संदर्भात शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या प्रतिनिधींनी केंद्र प्रमुखांना जाब विचारलाय.
अमोल कोल्हेंनी आणखी एका प्रकरणात निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. जुन्नर विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्र क्रमांक 14 मध्ये आमच्या पोलिंग एजंटला उपस्थित राहायला अधिकारी मज्जाव करत असल्याचा आरोप त्यांनी केला. तसंच मतदान केंद्र क्रमांक 235 मध्ये व्हीव्हीपॅट मशीन बंद असल्याची तक्रारही अमोल कोल्हेंनी केली. अमोल कोल्हेंनी आणखी एक तक्रार केली. सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्तेच पोलिंग एजंट बनून मतदान केंद्रात मनमानी कारभार करत असल्याचा आरोप अमोल कोल्हेंनी केला. मांजरीमधला एक व्हिडिओही त्यांनी शेअर केला. संबंधित पक्षाच्या राजकीय कार्यकर्त्यांवर तातडीनं कारवाई करण्याचे आदेश देण्यात यावेत अशी मागणी कोल्हेंनी केली.
तो महायुतीच्या या उमेदवारांचा पोलिंग एजंट या पद्धतीनं प्रचार साहित्य घेऊन बसतो याची तक्रार, रीतसर तक्रार मी निवडणूक आयोगाकडे केलेली आहे आणि याविषयी तातडीनं कार्यवाही होणं हे अपेक्षित आहे.
तसं पाहिलं तर महाराष्ट्रात केवळ 11 मतदारसंघातच लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी मतदान होतं. मात्र पैसे वाटप, बोगस मतदान, कार्यकर्त्यांमध्ये राडे अशा अनेक घटनांनी हा चौथा टप्पा गाजताना दिसला. ब्युरो रिपोर्ट, zee 24 Taas.